आज आपण फ्लॉवर आणि घोसाळ्याचे भजे कसे करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. 2 ते 3 चमचे असं बेसन पीठ घेतलेले आहे व्यवस्थित चाळून. त्यानंतर मीठ, ओवा, मिरची पावडर, हळद आणि घोसाळे आणि फ्लॉवरचे असे काप करून घेतले आहेत आपण. आता आपण मीठ घेणार आहोत चवीपुरतं. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता आणि थोडीशी हळद आणि ओवा घ्यायचा आहे. आता आपण हे एकजीव करून घेऊया. आता आपण ह्यामध्ये 1 कप पाणी घेतलेलं आहे. आपण असं व्यवस्थित बेसन पीठ, जसं आपण भजीला बेसन पीठ खलवतो त्या प्रकारे आपण आता बेसन पीठ एकत्र करून घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे आता आपण आपलं हे बॅटर करून घेतलेलं आहे. ह्यामध्ये हे फ्लॉवरचे असे आपले जे आपण काप करून घेतले होते ते टाकून घेऊया. पण हे पूर्ण ह्या बेसन पिठामध्ये व्यवस्थित घोळून घ्यायचे. हे पहा, अशा प्रकारे. आता आपण हे तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. आपण एक एक आता हे सोडून घेऊया. अशा प्रकारे आता आपण हे सगळे सोडून घेऊया. आपले आपले एका बाजूने गोल्डन ब्राऊन झाले की आपण असेच हे दुसऱ्या बाजूने पण पलटून करून घ्यायचे, व्यवस्थित करून घ्यायचे ते. हे पहा किती व्यवस्थित आपले असे व्यवस्थित पलटी होऊ शकतात ते आणि हे खायलाही छान लागतात. आणि काय होतंय, बाहेर आता मस्त पाऊस पडत असताना अशा घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे भजे करून तुम्ही खाऊ शकता. आपण कांदा भजे केलेले आहेत, बटाटा भजे केले आहेत, आपण अंडा वडा पण केलेला आहे. अशाच प्रकारचे वेगवेगळे भजे करून तुम्ही खायला घातले तर मुलं ती आवडीने खातात आणि बाहेरच्या अशा वातावरणात ते छानही लागतात. तुम्ही बघू शकता आपले हे दोन्ही बाजूने व्यवस्थित ब्राऊन झाले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण ह्याच तेलामध्ये आपले घोसाळ्याचे भजे पण टाकून घेऊया. हे भजे कसे करायचे ह्याची रेसिपी मी आधी तुम्हाला दाखवलेली आहे. तसं आपण वेगवेगळ्या प्रकारचे भजे करून जर खायला घातले तर मुलं आवडीने खातात. आणि नुसती भाजी किंवा काही केलं तर मुलं ती भाजी खात नाही, घोसाळ्याची भाजी जास्त करून मुलं. पण असं जर तुम्ही प्रकार करून दिले तर मुलं आवडीने खातात. अशा प्रकारे आपल्या आता एका बाजूने आपण व्यवस्थित करून घेतले ब्राऊन. आता आपण हे पलटी करून घेतलेले आहे. हे बघा, हे आता आपले व्यवस्थित हे भजे झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. अशा प्रकारे आपले फ्लॉवर आणि घोसाळ्याचे भजे गरमागरम अशा वातावरणात खाण्यासाठी तयार आहे.